आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. अयोध्येच्या दौऱ्यावरून परतलेले कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री eknath shinde तातडीनं अवकाळीच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आढावा घेत आहेत. नाशिक जिल्ह्याचा दौरा केल्यानंतर आज मुख्यमंत्री नगर आणि धाराशिवच्या दौऱ्यावर आहेत. यावेळेला त्यांनी शेतकऱ्यांशी थेट संवादही साधला. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही यासाठी युद्धपातळीवर पंचनामे करण्यात येतील आणि एका आठवड्याच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात मदत वितरित करण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी उपस्थित शेतकऱ्यांशी बोलताना दिली. आपण ही तिन्ही ठिकाणची दृश्य पाहतो आहोत, नाशिक, धाराशिव आणि नगरमधली. नाशिकचा दौरा काल केला होता मुख्यमंत्री eknath shinde यांनी. इथे त्यांनी द्राक्ष उत्पादक आणि अन्य काही शेतात जाऊन पाहणी केली. तर आज धाराशिव आणि नगर जिल्ह्यात ते पाहणी करतायत. इथे कांदा उत्पादक शेतकरी, फळबागा आणि अन्यही काही शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन त्यांनी प्रत्यक्ष नुकसान काय झालं याची माहिती घेतली.
गारपिटीमुळे झालेलं जे नुकसान आहे हे मोठं नुकसान आहे आणि त्यामुळे मी स्वतः याच्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत आणि युद्ध पातळीवर पंचनामे होतील आणि या सर्व शेतकऱ्यांना सरकारची मदत होईल आणि शेतकऱ्यांना कुठेही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. शेवटी हे सरकार जे आहे शेतकऱ्यांचं आहे आणि बळीराजालाच आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. म्हणूनच आपण जर पाहिलं तर आतापर्यंत झालेलं जे नुकसान आहे त्याच्यामध्ये एन डी आर एफचे नॉर्म्स जे आहेत ते आपण डावलून दुप्पट त्याच्यामध्ये देण्याचा निर्णय घेतला. आमची श्रद्धा अयोध्येशी पण आहे, रामाशी पण आहे, प्रभू रामचंद्राशी पण आहे, तशीच कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या घामाशी पण आहे.
हाच मुद्दा उपस्थित.
त्यामुळे हा मुद्दा कोणी त्यांना काय,
प्रायोरिटी तुमच्या तुमची प्रायोरिटी काय आहे सरकारची असा प्रश्न विचारला जातो.
अरे अरे बाबा, राम मंदिर हा आमच्या दृष्टीने श्रद्धेचा विषय आहे, हा आस्थेचा विषय आहे आणि तिथे गेल्यावर मी काय मागितलंय, बळीराजाला सुखी कर म्हणून मागितलंय आणि तिथून माझं काम सुरू होतं.
राम मंदिर आहे की शेतकरी आहे?
सगळ्यांना माझ्या सूचना जात होत्या, तातडीने यंत्रणा काम करत होती. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्याला दिलासा देणं महत्वाचं आहे की शेतकऱ्यांच्या आडून राजकारण करण्याचं महत्वाचं आहे. म्हणून शेतकरी सुज्ञ आहेत, त्यांना माहित आहे कोण देणार आहे आणि कोण फक्त बडबड करणार आहे.
आरोग्यमंत्री तसंच पालकमंत्री तानाजी सावंत यांची सीताबाई सुरवसे या शेतकरी महिलेला दहा लाख रुपयांची त्यांनी मदत केली. मुख्यमंत्री eknath shinde यांना मदत करतो असं आश्वासन त्यांनी दिलं होतं आणि त्यानंतर सावंत यांनी संबंधित महिलेला तातडीनं मदत दिली.
अरे ह्यांना थोडं हो भैया, तुम्ही थोडं इकडे या.
शिवसेनेची बाळासाहेब